नमस्कार सगळ्यांना. टोपी घातली आम्ही कानाला, कारण की गार लय लागतंय मला. माझं असंच होणार आता. आता काही इथं वांग्याची भाजी माझी तयार झालेली आहे. सुक्कं वांग केलंय, बटाटा केलाय, कढई फुलती का असा सुक्का बटाटा केलाय, वांग्याची भाजी, तिकडं भात केलाय आणि आता करते पुऱ्या. आणि माझं माहीबाळ हो का भांडी घासते माहीबाळ आज. सगळी भांडी घासली बाळानं आज. आज गुणवान झालंय, कधीच भांडी नव्हतं घासत पण आज घासायला लागली है ना बाळा. तिला माहिती आहे मम्मीला थंड वाजते, मम्मीचं थंडीनं गारवा लागतंय. बघा भांडी घासायचं. बघा आमचं बाथरूम किती छान झालंय भांड्याचं. हे बघा लय भारी वाटतंय आता त्यात भांडी घासायला. तर चला आता पुऱ्या लाटून घेते मी, तेल तापतंय तोपर्यंत. तर चला आता मी पुरी घेते तळून. पीठ लय चिकट झाले, सगळं हातालाच लागायला लागलं आता. बघा पुरी फुगली आपली. पुरी फुगणार नाही असं होणारच नाही, है ना ग बाई? पुरी फुगतीच. आता मी काढते कशात तरी. कडक कडक तेल होतं आणि तेल माझ्या सगळं इथं तोंडावर उडलंय, सगळं उडलंय तोंडावर माझ्या. हो का अंगावर सुद्धा उडलंय. हो का शूटर होता म्हणून मी बचावले आता, नाहीतर लय पोळलं असतं. शूटर आहे आतनं गावन आहे त्यामुळं इथं हाताला पण पोळलंय. हो का तेल लय पोळलंय तेल मला आज, कधीच नाही पोळलं. मी जसं ही स्वयंपाक करते ना तसं कधीच नाही पोळलं तेल. तरी मी व्हिडिओ खाली ठेवलं होता. आता तोंडाचं काय होतंय कोणास ठाऊक, पुन्हा थोड्या वेळानं तोंडाची लय भक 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 व्हायला लागली आता, लय आग उठायला लागली तोंडाची. काय लावू काय कळाना. दोन्ही गालाला दोन्ही गालाला भाजलंय हो का. इथं भाजलं एवढ्यात. ही काळा डाग आहे ना, त्या काळ्या डागाच्या खाली इथं आणि ह्या साईडला इथं हाताला इकडं. गार पाणी लावल्यावर बरं वाटतंय, पण फोड आल्यावर लय बेकार होईल माझी. चला आता एवढं घेते करून पटापटा. कधीच पोळलं नाही ते. काय झालं, मी तव्यातनं घेतली, तव्यात ठेवल्या होत्या, तव्यातनं घेतली आणि अशी उभ्याने सोडली ना, ती उभ्यानं सोडली ती बरोबर तेल सगळं अंगावरच उडून आलं माझ्या.
तुम्ही म्हणताय का तरी बायको बायकोला पोळे तिला क्रीम आणावं हा?
बघ कुठं पोळलं
गालाला.
गाला पुढं आलाय का?
मग या लागलाय की आता या लागलाय.
हा कुठं आहे? कुठल्या बाजूला?
इकडे बघ काही
झालं बघा. माहीनं फॅरन लावली लावली तोंडाला. बंद करते आता. फॅरन लावली माहीनं लावली तोंडाला. हे कोण हिथं आणि हिथं दोन जागे <laughs> हे झालंय सगळं, उडलं तेल. ती अचानक म्हणजे काय झालं माझ्याकडून ती चुकून झालं. मग माहीला बोलत होते, इथं माही भांडी घासत होती, तिला गप्पा मारत मारत माझं लक्ष तिच्याकडेच गेलं अचानक, आणि ती चुकून अचानक तोंडावर आलं तेल सगळं. नशीब स्वेटर तर घातला होता मी, नाही तर मग काही खरंच नव्हतं.
पाहुण्यांना फोन कर, तेल पोळलंय म्हणून सांग.
कशामुळं?
पहिलं तुझ्या आईला फोन करावा लागल. नातीनं म्हणेल पुऱ्या करायला लावल्या.
हां,
हो.
पाहुण्या रावळ्यांना फोन करून पाहुणी रावळी एवढी आहेत का पळत याला?
लगेच येणार, तेल पोळलंय म्हणून, लय पोळलंय म्हणून.
हो हम्म हम्म
तोंड ना तोंड भाजलंय.
विचारत सुद्धा नाहीत साधी फोन करून एक दिवस
बघा आज तुझ्या आईला.
आणि पळत. आई येईल माझी, बाकीची नाही कोणी येणार. बाकीची कोणी या लागली आणि माझी कुणाकडून अपेक्षा बी नाही बाबा कशाची, कुणाकडूनच आपली कशाचीच अपेक्षा नाही. होय, आपलं हाय आयुष्य सुखा समाधानाने जगायचं. दोन्ही दारं लावून घेतली, काय करावं, राखच पडायला लागली हो का, सारखंच झाडावं लागतंय मला.
बाहेर राख आली आहे.
आली का कुठं? फरशीवर? काय खरं नाही बाबा. अगं माझी डोळ्याची बी आता आग व्हायला लागली माझ्या. नशीब डोळ्यात गेलं नाही, मी तर लईच वाचले खरंच आज. असंच होतं, मी जवळ चिटकून बसले होते त्यात आज. तर चला जेवाय घेतलं आम्ही आता. पुऱ्या, भात आणि ह्याच्यात भात आहे.
वांग्याची भाजी तिकडे आहे.
वांग्याची भाजी तिकडं आहे, आता घ्यायची घेते आता वांग्याची भाजी. वांग्याची सुक्की भाजी, सुक्कीच वांगी केलं, तळून केले हा वांग. ही तळले मी सगळं वांग, काही तळले वांग, तळून केले वांग. इथं असा बटाटा केलाय, इथं असा भात केलाय आणि इथं पुऱ्या केल्या. माई श्रीखंड घ्यायला लागली. माई ती कश ताट आणली होती,
हम्म.
माई श्रीखंड घ्यायला लागली आता. बघा माई आमची कशी वाढती जेवायला.
का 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 का
या जेवायला. हम्म कसलं झालं जेवण?
एकदम सुपरहिट झालं.
सुपरहिट झालं का?
नाही असलं जेवण कधी खाल्लं नाही.
असलं वय.
हम्म.
माईला वांग आवडत नाही. तिनेच सांगितलं होतं, आज सुट्टी होती तिला.
माझं आहे अजून.
माई बाई जेवती अजून.
संपतच नाही माझं.
आणि हे काय म्हणतात मला बघा, विचारा काय म्हणतात का माई पापा?
बाबा म्हणतात की उलटून ते काळ काळा डाग आहे का, त्याला टिपका पडला असता तर गेला असतं ते
हा, ही वांग आलेला आहे का, ही टिपका जर हिथंच पडला असता तर ही गेला असता निघून. म्हणजे ती म्हणतात का तुला पोळलंय की काय, असं नाही, ही तुझं हित आहे ना ती हित भाजाय पाहिजे होतं असं म्हणतात ती. <laughs> किती चांगलं, किती चांगलं चित्रतात माझ्याबद्दल बाई. आ होय हो. कधी वाईट वाटायचं हो तुम्हाला
पुढल्या जन्मात.
पुढल्या जन्मात?
हा.
शेवट आंघोळ कोण केली का?
काळं काळं उमटलंय माहीनं.
आधी लोक आले होते.
करकट तोंडाला लागले म्हणून दिसायला लागलं.
ते दिसत नाहीयेत ते. अच्छा, म्हणजे तुमचं एक काम संपून मग साहेब येणार ते.
ये देखो हमारी मम्मी की मूछ आ गई.
मम्मी को काय आ गई?
काय म्हणायचं शिकावं आता त्यांच्याकडनं. तिथे बसतो.
हो का, पोळल्याला कसं झालंय, लई चित्र दिसतंय ती. असं काहीतरी बारकी लेकरं तोंडाला कशी काळं लावून ठेवतात तसं झालंय ती मला. सोड की आता, वास कर सर, सर हातरून टाक चल.
असं धर, नीट धर असं.
आता आमची भाई हातरून पातरून.
काय मूछ बारी तिला दिसती.